आपले मित्र नाद आमचा साद महाराष्ट्राची या चॅनलचे सर्व सर्वे धनाजी पिसाळ यांनी एक अचिव्हमेंट केली. एक लाख सबस्क्रायबर करून त्यांना पहिल्यांदा सिल्वर प्ले बटन भेटले, त्याबद्दल त्यांचं अभिनंदन.
अभिनंदन. मंडळी, धनाजी पिसाळ यांचा नाद आमचा साद महाराष्ट्राची हा चॅनल एका वर्षापूर्वी सुरू सुरू केला आणि या एका वर्षात त्यांनी सिल्वर बटन मिळवले, एक लाख सबस्क्रायबर पूर्ण केलेत. गरिबांची बैल उजेडात आणणं ह्या हे त्या या तत्वावर ते बैलगाडी क्षेत्रामध्ये वेगवेगळ्या बैलांची मुलाखत गेले घेत गेले, तसेच प्रसिद्धी मिळाली त्यांना. आणि आता खूप आनंदाची गोष्ट, आनंदाचा क्षण आहे हा की त्यांना सिल्वर बटन यूट्यूबनं पाठवलेला आहे. त्यांच्या बघून त्या भावना काय आहेत त्यांच्या, काय सांगाल?
अं, भावना एवढ्याच आहेत की ही माझं एकट्याचं बटन नसून किंवा ही माझी एकट्याची मेहनत नसून सर्व गोरगरीब अं, गाडा मालकाची मेहनत आहे किंवा अं, गोरगरिबांच्या बैलांचा आशीर्वाद म्हणजे नंदीचा आशीर्वाद.
बैलगाडा मालक,
आणि एका वर्षाच्या आत आपल्याला एक एक लाख सबस्क्रायबरचं म्हणजे जे सिल्वर बटन अमेरिकेतनं भेटतं ते भेटलं. आज बरं वाटलं. कसं होतं, गोरगरिबाची बैलं ज्यावेळेस दाखवतो त्यावेळेस तो क्षण आणि तो एक नंबरमध्ये गेल्यानंतर तो क्षण जेवढा एक नंबर एखाद्या गरिबाच्या बैलानं केल्यानंतर जेवढा क्षण तो आनंदाचा वाटतो ना, तेवढा आज ही बटन आल्यामुळे वाटायला लागले मला.
आतुरता लागली बटन खोलण्याची, आता लवकरच आपण बटन बघणार आहे तुमच्या हातावर.
तुम्हाला ह्याच्या आधी एक सांगा की तुमच्या आत्ता सध्याच्या भावना काय आहेत, म्हणजे तुम्हाला काय वाटतंय ही हातात आल्यानंतर?
तुम्हाला असं वाटलेलं का आपल्याला सिल्वर बटन भेटेल, किंवा असं कधी वाटलेलं का आपण युट्यूबवर एवढी अचिव्हमेंट करेल, म्हणजे काय वाटलं होतं?
नाही सी नाही म्हणजे अचिव्हमेंट करावी किंवा म्हणजे एवढं हे व्हावं म्हणून मी केलंच नाही. मला काय वाटतं की मला ह्या गोष्टीचं की मी कामं करत राहायचं किंवा गोरगरिबांची नंदी उजेडात आणायचं काम करायचं, त्यावेळेस हे म्हणजे मला बटन यावं किंवा मला ह्या गोष्टी भेटाव्या असं मला काय वाटलं नाही.
मोठ्यानं बोला.
माझं बटन भेटलं मला मान्य, एक लाख झाल्यानंतर मेहनत आहे शेवटी, तरी पण ब म्हणजे आनंद वाटतो. पण ज्यावेळेस ग गरिबांच्या बैलांना एक नंबर करतो ना, त्यावेळेस मला खरंच मनापासून आनंद वाटतो आणि तो क्षण म्हणजे मी वेगळाच म्हणजे पद्धतीने व्यक्त करतो.
आता काही नवीन युट्यूबर पण ह्यात यायला लागले, ते काय सांगचाल? ते काहीतरी नवीन चॅनल चालू केल्यानंतर एक दोन महिन्यात खचून जाते ती, काही जण सोडून जाते ती, काय सांगचाल तुम्ही ह्याच्याबद्दल?
नाही, ह्या क्षेत्रात अं, कसं होतं, पैशासाठी किंवा हे ह्या गोष्टी भेटाव्या म्हणून काम करायला नाही.
पैशापेक्षा जास्त, डॉलरपेक्षा जास्त हे तुमच्या हातात आहे, ह्याच्याबद्दल काय सांगचाल की हे आल्यानंतर काय वाटतं?
नाही, बरोबर आहे की ह्या वस्तू हे हे काम करत राहायचं, काम करत राहिल्यामुळे ह्या गोष्टी भेटते. म्हणजे कसं होतं, काम करत राहायचं कधी प्रत्येक वेळा आपल्याला काय म्हणजे कसं होतं, काम करत राहिल्यानंतर एक दिवस तर आपल्याला अं, जे म्हणते ना आनंदाचा क्षण येतो की आपल्या अं, मेहनतीचं फळ भेटतं, तसं ही भेटत राहतं. ते म्हणजे फळाची अपेक्षा करत राहायचं नाही, काम करत राहायचं.
तर तुमच्याबद्दल चार ओळी म्हणायच्यात मला. विजलो जरी आज मी हा माझा अंत नाही, पेटेन उद्या नव्याने हे सामर्थ्य नाशवंत नाही. येतील वादळे खेटतील तुफान, येतील वादळे खेटेल तुफान, तरी वाट चालतो. अडथळ्यांना भिवून अडखळणे पावलास पसंत नाही, पावलास पसंत नाही.
उघडा आता तुम्ही.
सचिन सर हे आमचे गुरुवर आहेत, सचिन शिंगाडे.
नाही नाही गुरु नाही.
गुरुवर्य सचिन शिंगाडे सर.
म्हणजे कसं होतं, आम्ही एका चॅनलवर माणदेशी प्राईमवर काम करत होतो. त्यानंतर हे त्यांचं बातम्या चॅनल चालू केला त्यांनी आणि आपण बैलगाडी क्षेत्राची आवड असल्यामुळे बैलगाडी क्षेत्रात शिरलो.
मित्रांनो बघा, यांच्या बोलण्यातून आलं हे यश माझं एकट्याचं नसून सर्वांचं आहे आणि ह्यासाठी नंदीचा खूप मोठा आशीर्वाद आहे, प्रत्येक नंदीचा आशीर्वाद आहे. म्हणजे बघा, त्यांनी हे श्रेय बैलांना दिलेलं आहे आणि स्वतःला नाही, मी सर्वांना दिलेलं आहे. ही खरी प्रामाणिकपणाची भावना किंवा हे हे खरे संस्कार असं म्हणावं लागेल.
करा ओपन.
ओके, नाद आमचा साद महाराष्ट्राची.
बघा, अशा प्रकारचं सर्टिफिकेट भेटतं एक लाखाचं सबस्क्रायबर कंप्लीट झाल्यानंतर, एक अचिव्हमेंट केल्यानंतर.
खूप आनंद होतोय मित्रांनो. एकेकाळी आम्ही खूप
मेहनतीनं सुरुवात केली होती.
सुरुवात मेहनतीने केली होती आणि मला या गोष्टीचा गर्व आहे की हे नाव आपलंच आहे.
आपले काही
हम्म.
आम्ही दोघांनी बसून ठरवलेलं होतं नाव आणि हे नाव आज ब्रँड झालंय.
सचिन सातगाव.
नाद आमचा साद महाराष्ट्राच्या या नावानं आज बैलगाडी क्षेत्रात धुमाकूळ घातलेला आहे.
अनेक लोक म्हणत होती नाद आमचा साद मराठी लय मोठं नाव आहे, ते म्हणजे लोकांना आठवणार नाही.
आमच्यावरनं सांगताय काय?
हा
बघू शकता इकडं इकडं नाद आमचा साद महाराष्ट्राचे तुम्हाला दिसतंय का नाही बघा. आणि खरंच खरंच आतमध्ये चांदीपेक्षाही मो म्हणजे ही अचिव्हमेंट खूप मोलाची मा म्हणजे म्हणता येईल की चांदीची एवढी किंमत नाही, ते त्याच्यापेक्षा जास्त ही अचिव्हमेंटची किंमत आहे.
कितीतरी तरुण, कितीतरी युट्यूबर ह्यासाठी.
आज ही तुमच्या हातात सन्मानाने आम्ही देतोय, <laughs> स्वीकारा तेवढी.
अमेरिकेत आलाय काय? <laughs> तर सचिन सर.